राज्य संयुक्त कृती समिती यांच्या निर्देशानुसार विभागीय पातळीवर सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस पासून सुरू असलेल्या उपोषणाला पाठिंबा म्हणून KHAMGAON आगाराच्या प्रवेशद्वारावर आगार पातळीवर उपोषण आंदोलन सुरू झाले आहे. स्थानिक KHAMGAON आगारासमोर उपोषण मंडपात अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी आगारातील सुमारे दोनशे पन्नास कर्मचाऱ्यांनी बेमुदत उपोषण सुरू करून प्रभारी आगार प्रमुख पवार यांना निवेदन देण्यात आले. तसेच एक निवेदन उपविभागीय अधिकारी यांचे प्रतिनिधी तहसीलदार यांना देण्यात आले आहे. याकरिता अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी वरील मागण्यांसाठी कृती समितीचे पदाधिकारी आगाराच्या प्रवेशद्वाराजवळ उपोषणाला बसले आहेत. निवेदनाची एक कॉपी कामगारांनी प्रभारी आगार प्रमुख पवार यांना दिली आहे. या उपोषणात एस टी कामगार संघटना KHAMGAON आगार डेपो अध्यक्ष अनिल ताडकर, इक्बाल खान, गोपाल तायडे, रमेश ठाकरे, शिवाजी दैवे, सय्यद इद्रिस, एस डी मालुकार, राजू कमलाकर, जी जी गव्हाडे, संगीता धारगावे, नीता इंगळे, संजय टिकार, संगीता गायकवाड, शिवाजी आनंदे आदी कर्मचारी उपस्थित होते.
उपोषणासाठी बसलेले आहोत. स्वयंपूर्ती उपोषण आहे, कोणाच्या दबावात नाही आणि आमच्या हितासाठीच आहे आणि कार कामगारांच्या हितासाठी सर्व काही जे होत आहे आज रोजी त्याला सगळा आमचा पाठिंबा आहे. आणि गाड्याची कंडिशन सांगायचं म्हटलं तर गाड्याची कंडिशन खूप खराब झालेली आहे आणि गाड्या वेळेवर मिळत नाही, गाड्यामध्ये खूप प्रॉब्लेम आहे आणि स्पेअर पार्टची उपलब्धता नाही आहे. स्पेअर पार्टसाठी यांच्याकडे पैसे नाही आहे आणि रात्री बेरात्री गाडी ब्रेकडाऊन वगैरे प्रॉब्लेम झाले तर महिला वाहकला महिला वाहकसाठी दुर्लक्षित केल्या जाते आणि अधिकारी वर्ग दबाव टाकून त्यांना हे फेऱ्या पूर्ण कर करायचं हे करतात, नियते पूर्ण करा. आणि डिझेल अभावामुळे आम्हाला सुट्ट्या घ्याव्या लागतात, घरी जावं लागते आणि एवढ्या छोट्या तुटत प पुंजी पगारावर आमचा उदरनिर्वाह होऊ शकत नाही आणि सगळ्याच सगळेच काही घरचे पूर्ण नाही आहे, सगळ्यांना कर एस टीच्याच पगारावर सगळे अवलंबून आहे प्रत्येकाचं जीवन. त्याच्यामुळे आमचा पगार वेळेवर झाला नाही, कोरोनाच्या याच्या खूप हाल झाले आणि राज्य शासनात विलीनीकरण झाले पाहिजे.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, KHAMGAON.